MPSC आयोगाने वारंवार विचारलेले 100 प्रश्न उत्तरांसहित. प्राकृतिक रचना, खडक प्रणाली आणि मृदा. प्रश्न 1 ते 33. 1. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर, Kalsubai, 1646 मीटर. 2. प्रश्न, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकाने बनलेले आहे? उत्तर, बेसाल्ट, डेक्कन ट्रॅप्स. 3. प्रश्न, महाराष्ट्रातील आर्कियन खडक कोणत्या प्रदेशात आढळतात जिथे खनिज साठे केंद्रित आहेत? उत्तर, पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकण. 4. प्रश्न, महाराष्ट्रातील जलविभाजक वॉटर डिवाइड म्हणून काय ओळखले जाते? उत्तर, सह्याद्री, पश्चिम घाट. 5. प्रश्न, Kalsubai शिखराची उंची किती आहे? उत्तर, 1646 मीटर. 6. प्रश्न, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? उत्तर, साल्हेर, नाशिक जिल्हा, 1567 मीटर. 7. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचा समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लाभला आहे? उत्तर, रत्नागिरी. 8. प्रश्न, महाराष्ट्राची निर्मिती प्रामुख्याने कोणत्या काळात झालेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून झाली आहे? उत्तर, क्रेटेशियस आणि इओसीन कालखंडाच्या दरम्यान. 9. प्रश्न, गोदावरी आणि कृष्णा या प्रमुख नद्यांच्या खोऱ्यांदरम्यान कोणता डोंगर महत्त्वाचा जलविभाजक आहे? उत्तर, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. 10. प्रश्न, महाराष्ट्रात पर्जन्य छायेचा प्रदेश कोणत्या पर्वतरांगेच्या पूर्वेकडील बाजूस तयार होतो? उत्तर, सह्याद्री. 11. प्रश्न, महाराष्ट्राच्या पठाराची सर्वसाधारण उंची किती आहे? उत्तर, 450 मीटरच्या आसपास. 12. प्रश्न, तपकिरी आणि तांबडी मृदा महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळते? उत्तर, पूर्व विदर्भ आणि कोकणातील काही भाग. 13. प्रश्न, कोणत्या मृदेत कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण जास्त असते ज्यामुळे ती सुपीक बनते? उत्तर, काळी रेगूर मृदा. 14. प्रश्न, कोकण किनारपट्टीचा सर्वाधिक रुंद भाग कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, ठाणे जिल्हा. 15. प्रश्न, धारवाड खडक प्रणाली महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळते? उत्तर, पूर्व विदर्भ. 16. प्रश्न, लोणार सरोवराची निर्मिती कशातून झाली आहे? उत्तर, उल्कापात, मिटिओराइट इम्पॅक्ट. 17. प्रश्न, तापी पूर्णा खोऱ्यात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची मृदा आढळते? उत्तर, गाळाची मृदा. 18. प्रश्न, महाराष्ट्रातील जांभी मृदा, लॅटराइट सॉइल प्रामुख्याने कोणत्या भागात आढळते? उत्तर, कोकण आणि पश्चिम घाटाच्या उतारावर. 19. प्रश्न, बेसाल्ट खडकाच्या विदारणातून कोणती मृदा तयार होते? उत्तर, काळी रेगूर मृदा. 20. प्रश्न, खडक प्रणालीनुसार महाराष्ट्राचा बहुतांश भाग कोणत्या खडकाने व्यापलेला आहे? उत्तर, बेसाल्ट. 21. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नैसर्गिक खाडी कोणती आहे?
उत्तर, धरमतरची खाडी, रायगड. 22. प्रश्न, धारवाड खडक प्रणालीमध्ये कोणते महत्त्वाचे खनिज आढळते? उत्तर, मॅंगनीज आणि लोह खनिज. 23. प्रश्न, कोणत्या मृदेस कापसाची काळी मृदा, ब्लॅक कॉटन सॉइल असे म्हणतात? उत्तर, रेगूर मृदा. 24. प्रश्न, जांभी मृदेची निर्मिती कोणत्या प्रक्रियेतून होते? उत्तर, निक्षालन, लिचिंग. 25. प्रश्न, जांभी मृदेत कशाचे प्रमाण अधिक असते? उत्तर, लोह, आयरन आणि ॲल्युमिनियम. 26. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जुनी खडक प्रणाली कोणती आहे? उत्तर, आर्कियन खडक. 27. प्रश्न, कोकण किनारपट्टीवर आढळणाऱ्या वलनामुळे कोणती खाडी तयार झाली आहे? उत्तर, पनवेलची खाडी. 28. प्रश्न, सह्याद्रीच्या पूर्व उतारास स्थानिक नावाने काय म्हणतात? उत्तर, देश. 29. प्रश्न, हातीबोर, नाणेघाट आणि बोरघाट हे महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेतील प्रमुख घाट आहेत? उत्तर, सह्याद्री. 30. प्रश्न, तपकिरी आणि तांबडी मृदा कोणत्या खडकांच्या विदारणातून तयार होते? उत्तर, आर्कियन आणि धारवाड खडक. 31. प्रश्न, महाराष्ट्रात अखंड मोनोलिथिक खडक प्रणाली म्हणून कोणते खडक ओळखले जातात? उत्तर, बेसाल्ट खडक. 32. प्रश्न, तापी पूर्णा खोऱ्यातील गाळाची मृदा कोणत्या पिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे? उत्तर, केळी आणि ऊस. 33. प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? उत्तर, सह्याद्री. खनिज, ऊर्जा आणि हवामान. प्रश्न 34 ते 66. 34. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणता आहे? उत्तर, चंद्रपूर औष्णिक ऊर्जा केंद्र. 35. प्रश्न, मुंबई हाय हे कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, खनिज तेल व नैसर्गिक वायू. 36. प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोठे सुरू झाले? उत्तर, तारापूर, पालघर. 37. प्रश्न, मॅंगनीज या खनिजाच्या उत्पादनासाठी महाराष्ट्रातील कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? उत्तर, नागपूर आणि भंडारा. 38. प्रश्न, बॉक्साईट हे कोणत्या खनिजाचे महत्त्वाचे धातुक ओर आहे? उत्तर, ॲल्युमिनियम. 39. प्रश्न, महाराष्ट्रात पवन ऊर्जा निर्मितीचे प्रमुख केंद्र चाळकेवाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सातारा जिल्हा. 40. प्रश्न, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यांमध्ये आढळतात? उत्तर, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर. 41. प्रश्न, चुनखडी लाईमस्टोन हे खनिज महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या उद्योगासाठी वापरले जाते? उत्तर, सिमेंट उद्योगासाठी. 42. प्रश्न, महाराष्ट्रात क्रोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर, भंडारा आणि सिंधुदुर्ग. 43. प्रश्न, महाराष्ट्रात ऑक्टोबर हीट कशामुळे जाणवते? उत्तर, मान्सून परतल्यानंतर निर्माण होणाऱ्या उच्च तापमान आणि उच्च आर्द्रतेमुळे. 44. प्रश्न, महाराष्ट्रातील लोहखनिजाचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर, गडचिरोली. 52. प्रश्न, कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला महाराष्ट्राची भागीरथी म्हणतात? उत्तर, कोयना जलविद्युत प्रकल्प. 53. प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या हंगामात वादळी पाऊस, थंडरस्टॉर्म्स जास्त प्रमाणात पडतो? उत्तर, उन्हाळ्याच्या अखेरीस. 54. प्रश्न, उरण हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, नैसर्गिक वायूवर आधारित वीज निर्मिती केंद्र. 55. प्रश्न, भाटसा हा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर, ठाणे. 56. प्रश्न, महाराष्ट्र राज्यात आढळणाऱ्या डोलोमाइट या खनिजाचा उपयोग कशासाठी होतो? उत्तर, लोखंड आणि पोलाद, आयरन आणि स्टील उद्योगात. 57. प्रश्न, महाराष्ट्रात बॉक्साईटचे साठे प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या खडकांमध्ये आढळतात? उत्तर, जांभा, लेटराईट खडकांमध्ये. 58. प्रश्न, नैऋत्य मान्सूनमुळे महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या काळात पाऊस पडतो? उत्तर, जून ते सप्टेंबर. 59. प्रश्न, महाराष्ट्रातील औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्रे प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? उत्तर, विदर्भ, कोळशाच्या साठ्यांमुळे. 60. प्रश्न, महाराष्ट्राचे हवामानाचा प्रकार कोणता आहे? उत्तर, उष्णकटिबंधीय मान्सून. 61. प्रश्न, कोळसा खनिज कोणत्या प्रकारच्या भूभागात जास्त आढळते? उत्तर, गोदावरी आणि वर्धा नदी खोऱ्यात. 62. प्रश्न, महाराष्ट्रात अग्निजन्य खडक, इग्नियस रॉक्स कोणत्या नावाने ओळखले जातात? उत्तर, बेसाल्ट. 63. प्रश्न, सिलिसियस खडक महाराष्ट्रात प्रामुख्याने कशासाठी वापरले जातात? उत्तर, काच आणि सिरॅमिक्स उद्योगांसाठी. 64. प्रश्न, महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळ MSMCचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, नागपूर. 65. प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या भागात तापमान व्यस्तता, टेम्परेचर इन्व्हर्शन जास्त जाणवते? उत्तर, विदर्भ, थंडीच्या काळात. 66. प्रश्न, कोणत्या नद्या पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतात? उत्तर, नर्मदा, तापी आणि कोकणातील नद्या. वन आणि वन्यजीव संपदा. प्रश्न 67 ते 100. 67. प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची वने सर्वाधिक प्रमाणात आढळतात? उत्तर, उष्णकटिबंधीय पानगळीची वने. 68. प्रश्न, मेळघाट हे महाराष्ट्रातील पहिले व्याघ्र प्रकल्प म्हणून कधी घोषित झाले? उत्तर, 1973 ते 74. 69. प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले आणि सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? उत्तर, ताडोबा अंधारी, चंद्रपूर. 70. प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरूसाठी कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? उत्तर, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. 71. प्रश्न, राधानगरी वन्यजीव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, गवा, इंडियन बायसन संरक्षणासाठी. 72. प्रश्न, माळढोक ग्रेट इंडियन बस्टर्ड या संकटग्रस्त पक्षासाठी असलेले अभयारण्य कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे? उत्तर, सोलापूर आणि अहमदनगर.
73. प्रश्न, मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात कोणत्या ऐतिहासिक लेण्या आहेत? उत्तर, कान्हेरी लेण्या. 74. प्रश्न, पेंच राष्ट्रीय उद्यानाला दुसरे कोणते नाव आहे? उत्तर, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. 75. प्रश्न, कास पठार हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे, जे युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे? उत्तर, सातारा. 76. प्रश्न, नांदूर मध्यमेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ म्हणून कोणत्या वर्षी घोषित झाले? उत्तर, 2020मध्ये. 77. प्रश्न, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या चार जिल्ह्यांमध्ये विभागलेले आहे? उत्तर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी. 78. प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे? उत्तर, मेळघाट व्याघ्र प्रकल्प. 79. प्रश्न, ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यानाला आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणती ओळख मिळाली आहे? उत्तर, प्रमुख व्याघ्र प्रकल्प. 80. प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे मुख्य प्रवेशद्वार म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? उत्तर, अमरावती. 81. प्रश्न, बोर बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे? उत्तर, वर्धा आणि नागपूर. 82. प्रश्न, महाराष्ट्रात सागवान टीक या वृक्षाचे सर्वाधिक वने कोणत्या विभागात आढळतात? उत्तर, विदर्भ. 83. प्रश्न, महाराष्ट्रात वन्यजीव वाईल्डलाईफ संरक्षणासाठी कोणत्या कायद्यानुसार राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्ये स्थापन केली जातात? उत्तर, वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972. 84. प्रश्न, तेंदू आणि ऐन हे वृक्ष महाराष्ट्रातील कोणत्या वनात आढळतात? उत्तर, उष्णकटिबंधीय पानगळीची वने. 85. प्रश्न, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, गोंदिया. 86. प्रश्न, पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या दोन राज्यांमध्ये विभागलेले आहे? उत्तर, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. 87. प्रश्न, साग टीक या वृक्षाची वने प्रामुख्याने कोणत्या वनाच्या प्रकारात येतात? उत्तर, उष्णकटिबंधीय आर्द्र पानगळीची वने. 88. प्रश्न, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे आणि ठाणे अंशतः. 89. प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तुलनेत वनांचे प्रमाण साधारणतः किती टक्के आहे? उत्तर, सुमारे 20%. 90. प्रश्न, तलावांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? उत्तर, नवेगाव बांध, गोंदिया. 91. प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली हे कोणत्या नदीच्या खोऱ्यात स्थित आहे? उत्तर, मिठी नदीच्या पात्राजवळ. 92. प्रश्न, कोकण भागात मान्सूनपूर्व सरींना कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, आम्रसरी, मँगो शॉवर्स. 93. प्रश्न, माळढोक ग्रेट इंडियन बस्टर्ड या पक्षासाठी असलेले अभयारण्य कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे? उत्तर, सोलापूर आणि अहमदनगर. 94. प्रश्न, माळढोक ग्रेट इंडियन बस्टर्ड अभयारण्याचे दुसरे नाव काय आहे? उत्तर, नानज अभयारण्य. 95. प्रश्न, वन्यजीव संरक्षण अधिनियमातील कोणत्या कलमांतर्गत अभयारण्य घोषित केले जाते? उत्तर, कलम 18. 96. प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या वन्यजीव अभयारण्याच्या जवळ आहे? उत्तर, कर्नाळा पक्षी अभयारण्य जवळ. 97. प्रश्न, ताडोबा या नावाला कोणत्या देवालयावरून टेम्पल हे नाव पडले? उत्तर, ताडोबाचे मंदिर. 98. प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात वनांचे प्रमाण कमी आहे? उत्तर, पर्जन्य छायेचा प्रदेश. 99. प्रश्न, बिबट्या लेओपार्ड या प्राण्याचे सर्वाधिक दर्शन कोणत्या राष्ट्रीय उद्यानात होते? उत्तर, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, बोरिवली. 100. प्रश्न, कोयना जलविद्युत प्रकल्पाजवळ कोणते वन्यजीव अभयारण्य आहे? उत्तर, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कोयना वन्यजीव अभयारण्य.